नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मराठी पत्रलेखनामध्ये आभारदर्शक पत्र पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आभारदर्शक पत्र म्हणजेच जेव्हा कुणीतरी आपल्यासाठी काहीतरी चांगलं केलेलं असतं तेव्हा आपण त्यांचे आभार मानतो. तर आज आपण आभारदर्शक पत्र कसे लिहितात याचा एक नमुना पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, आभारदर्शक पत्र लिहिण्यासाठी आपल्याला प्रश्न कसा विचारला जातो पहा. गावातील मान्यवर डॉक्टरांनी आरोग्याबाबत मार्गदर्शन केले, त्यांचे आभार मानणारे पत्र लिहा. तर या ठिकाणी पहा, आपल्या शाळेमध्ये आपल्या गावातील काही मान्यवर डॉक्टर येऊन ते आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करतात आणि आरोग्याबाबत त्यांना मार्गदर्शन करतात. तर डॉक्टरांनी हे जे कार्य केलेले आहे त्याबद्दल त्यांचे आपल्याला आभार मानायचे आहे. तर त्यांचे हे आभार पत्राद्वारे कसे मानायचे ते आपण पाहूयात. तर सुरुवातीला या ठिकाणी आपण पत्ता पाहूयात. या ठिकाणी सुरुवातीला विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून शाळेच्या विद्यार्थी प्रतिनिधींचा पत्ता पहा. अ ब क जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शिरवळ, दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार एकवीस. त्याखाली प्रति माननीय डॉक्टर सुनील बर्वे, अक्कलकोट. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला डॉक्टरांना आभार मानायचे पत्र लिहायचे आहे, त्यामुळे इथं प्रति आणि त्याखाली डॉक्टरांचे नाव लिहिलेलं आहे. त्यानंतर पहा, त्याच्याखाली आपल्याला विषय लिहायचा आहे आणि विषय आहे आभारदर्शक पत्र. त्याखाली संदर्भ म्हणजेच आपल्याला आभार कशासाठी मानायचा आहे त्याचा हा संदर्भ आहे. शाळेतील विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी व आरोग्याबाबत मार्गदर्शन. यानंतर पत्राची सुरुवात पहा. सन्माननीय महाशय कृ सा न व्ही व्ही म्हणजे कृपाभिलाषी साष्टांग नमस्कार विनंती विशेष. गेल्या आठवड्यात आपण आपल्या दोन स्नेह्यासह डॉक्टर कदम आणि डॉक्टर अन्नेगिरी आमच्या शाळेत सतत तीन दिवस आलात आणि सर्व विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी केलीत, याबद्दल आम्ही आपले उपकृत आहोत.
तपासणीबरोबरच तुम्ही सर्व विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक काही महत्त्वाच्या मोलाच्या सूचनाही केल्यात. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आणि माननीय मुख्याध्यापकांच्या अनुज्ञेनुसार मी हे पत्र लिहित आहे. आपण तिघेही आपल्या व्यवसायात पूर्ण मग्न असतानाही आपल्या कार्यबाहुल्यातून वेळ काढून तुम्ही निरपेक्ष वृत्तीने हे काम केलेत, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. कळावे. आपला कृपाभिलाषी अ. तर विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे तुम्ही आभारदर्शक पत्र लिहिण्याचा सराव करा आणि लक्षात ठेवा, आभारदर्शक पत्र लिहिताना नेहमी पत्ता हा विद्यार्थी प्रतिनिधीचा आणि त्यानंतर ज्या डॉक्टरांच्या नावे आपल्याला पत्र लिहायचे आहे त्या डॉक्टरांच्या नावाच्या आधी माननीय लिहून पत्राला सुरुवात करा. तसेच या पत्रामध्ये विषय आणि संदर्भ लिहायला विसरू नका.